अरे ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळाचं सन्मान, तो त्या सूर्याची शान, धगधगत्या मनाचा स्वाभिमान, असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत, न्यायवंत, गुणवंत, कीर्तिवंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अरे आवाज कसा असला पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. काय होता आपला महाराष्ट्र? पहिला महाराष्ट्र बघा ना, आत्ताचा महाराष्ट्र बघा. महाराष्ट्र म्हणजे काय? दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाओ, जो जे वांचिल तो ते राहो प्राणी जात, असं म्हणत अखंड विश्वाची काळजी वाहणाऱ्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांचा माझा महाराष्ट्र. शिव तुझे नाव ठेविले पवित्र, छत्रपती सूत्र विश्वाचे की, असं म्हणत छत्रपती नावाचं गौरव घालणार विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे जगद्गुरु जगत वंदनीय तुकोबारायांचा माझा महाराष्ट्र. अशा संतांच्या विचारातून, मुघलांच्या अंधकारातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. अहो लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणत आपल्या पावनभूमीला पुण्य करणाऱ्या, रक्ताचा अभिषेक घालणाऱ्या शूर मर्द मराठी मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. भारतीय संस्कृतीची पताका हाती घेऊन भारतीय संस्कृती शिकागोच्या धर्म परिषदेमध्ये तेजमान्य तेजस्वी सांगणाऱ्या स्वामी विवेकानंदांचा माझा महाराष्ट्र. तुमच्याकडे दोन रुपये असतील, दोन रुपये असतील, एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. एक रुपयाची घेतलेली भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल, परंतु एक रुपयाचं घेतलेलं पुस्तक तुम्हाला कसं जगावं हे सांगण्यास मदत करेल. असे यशस्वीतेचे धडे गिरवायला शिकवणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा माझा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज घडतंय काय? काय घडतंय हो? याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, आणि या छत्रपतींच्या भूमीमध्ये काय होतंय? ज्या सह्याद्रीच्या कुशीमध्ये, ज्या सह्याद्रीच्या कड्या कपारांमध्ये, ज्या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज घुमत होता, आज त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यामध्ये काय होतंय? अहो त्याच ज्या सह्याद्रीच्या कड्या कपारांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्यांचा टापांचा आवाज घुमत होता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यामध्ये, कड्या कपारांमध्ये आज लहान लहान मुलींच्या, लहान लहान आया बहिणींच्या आर्त किकाळ्या त्या ठिकाणी घुमत आहेत. ही शोकांतिका आहे.
अहो स्त्री म्हणजे त्या ठिकाणी स्त्रीचं पूजन करणं, त्या ठिकाणी स्त्रीची पूजा केली जाते, तिथं साक्षात देवी असते, अशी आपली भारतीय संस्कृती सांगते. परंतु तेवढा मान सन्मान त्या, त्या ठिकाणी स्त्रीचा केला जातो का हो? केला जातो का? अहो आता गेल्या दोन आठवड्यापूर्वी एका आठवड्यामध्ये किती आठ ते नऊ त्या ठिकाणी बलात्कार झाले. त्यामध्ये सुद्धा किती वर्षाच्या मुली होत्या? तीन ते चार वर्षाच्या, बरोबर ना? मग आज जी स्त्री, आज जी मुलगी त्या ठिकाणी शिकून मोठ्या मोठं होण्यासाठी शाळेमध्ये जाते, आज ती मुलगी शाळेमध्ये सुरक्षित आहे का? नाही ना. पुढे जाऊन सांगेल. तुम्ही मला सांगा, आज महिला त्या ठिकाणी काहीतरी आपल्या पायावरती उभं राहण्यासाठी त्या ठिकाणी धडपडतायत. ती स्त्री म्हणजे काय हो? फक्त स्त्री नाही, कधी डॉक्टर आहे, कधी कीर्तनकार आहे, कधी नर्स आहे, बरोबर ना, कधी पोलीस आहे. स्त्री आता मागे आहे का? नाही, ती तिच्या कर्तव्यामध्ये कुठेही मागे पडत नाही. परंतु आज अशी परिस्थिती झाली की आज आपल्याच आया बहिणी सुरक्षित नाही. वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाशीच्या राणीनं घोड्यावर बसून तलवार चालवली, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जिजाऊ मासाहेबांनी दोन दोन छत्रपतींना घडवलं, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मदर तेरेसा साऱ्या जगाची माय झाली, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सिंधुताई सपकाळ अनाथाची आई झाली, ज्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये कल्पना चावला, सुनीता विल्यम सारख्या स्त्रिया त्या ठिकाणी ताऱ्यांना ग्रहांना प्रदक्षिणा घालून आल्या, ज्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणासाठी लढा दिला, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये या क्रांतिकारी स्त्रियांचा त्या ठिकाणी आपल्या समोर पुरावा आहे, साक्षीला आहेत या स्त्रिया. मग तरी सुद्धा आज आपले स्त्रिया आहेत का हो त्या ठिकाणी सुरक्षित? ही फार मोठी वाईट गोष्ट आहे की आपल्याच देशामध्ये, आपल्याच राज्यामध्ये त्या ठिकाणी आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही. त्यासाठी सर्वात महत्वाचं आहे, त्यासाठी जिजाऊ घडली पाहिजे. हो, जिजाऊ मासाहेबांनी शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी जन्म दिला, परंतु जिजाऊ मासाहेबांनी काय शिकवलं की परस्त्री माते समान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अहो त्या ठिकाणी शत्रूच्या स्त्रीला सुद्धा आपली आई मानलं. अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. की ज्या शत्रूनं आपल्या आया बहिणींना नेऊन त्या ठिकाणी बंदिस्त केलंय, आपल्या आया बहिणींना नेऊन त्या ठिकाणी आपल्या आई आया बहिणींवरती अत्याचार होत आहेत, मग त्याच त्या ठिकाणी शत्रूंच्या त्या ठिकाणी शत्रूंची स्त्री आपल्याकडे आली म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी असा विचार केला नाही की त्या त्यांच्याकडे आपल्या आया बहिणी बंदिस्त आहेत, मग आपल्या आया त्यांची इकडे आली म्हटल्यानंतर आपण हिला बंदिस्त करून ठेवू. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय सांगितलं? हो त्या ठिकाणी खणा नारळानं त्या ठिकाणी काय करा, साडी बांगडीनं तिची ओटी भरा आणि तिला पुन्हा परत सोडून द्या. हे आपले संस्कार आहेत. हो, छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा डोक्यात घेऊन नाचा. छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा डोक्यात घेऊन मिरवा, कारण आजच्या समाजाला गरज आहे.
आजची परिस्थिती तुम्ही बघताय हो, श्रीकृष्ण जन्म आहे. ज्या वेळेस द्रौपदी मातेवरती वस्त्रहरणाचा प्रसंग त्या ठिकाणी ओढवला, हत्तीसारखे पाच पती त्या ठिकाणी आहेत, सभेमध्ये हत्तीसारखे पाच पती आहेत, बघितलं, परंतु पाचही पतींनी माना खाली घातली. आता करायचं काय? त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांना साथ घातली आणि भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी आले. परंतु आत्ताच काय? आता भगवान श्रीकृष्ण जन्माला येईल का हो? त्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी यशोदामय्या व्हावं लागेल. ही काळाची गरज आहे. जिजाऊ मासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती संस्कार केले. ज्या वेळेस जिजाऊ मासाहेबांनी काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी कौल मागितला, काय सांगितलं होतं शिवाई देवी शिवाई देवीला की हे आई शिवाई देवी, आया बहिणी त्या ठिकाणी सुरक्षित राहाव्या म्हणून मला असा एक पुत्र दे की जो काय करेन, आया बहिणींचं त्या ठिकाणी रक्षण करेन. त्यामुळं महिलांनी त्या ठिकाणी आपल्या मुलांमध्ये चांगले संस्कार केले पाहिजेत.